तुझा इसर न व्हावा. माझे माये, माझे माये, माझे माये ग. तुझी धूळ सोनियाची माझ्या माथी ग.
या सर्व कामाची ज्यांनी संकल्पना दिली व वेळोवेळी मार्गदर्शन केलं, त्यामध्ये आपल्या Nashik जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आशिमा मित्तल मॅडम, तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय अर्जुनजी गुंडे साहेब व जिल्हा जलसंधारण अधिकारी ठाकरे मॅडम व जिल्हा जलसंधारण अधिकारी उपविभाग निफाड ए एस साळी साहेब यांचं या ठिकाणी मोलाचं असं मार्गदर्शन आम्हाला लाभलं. त्यांनी हा निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आमच्या सर्व गावाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार.
पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी, लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
आज हमारे रानवड गांव रानवड गांव ग्राम पालिका क्षेत्र में तुलजा भवानी मंदिर के बगल में जो तालाब था, वो तालाब का अच्छा रुंधीकरण और अच्छा सुशोभीकरण करने का काम श्रीयुत ना कॉन्ट्रैक्टर नागरे साहब और श्रीयुत शिंदे साहब, इन लोगों ने इतना बढ़िया काम किया है कि हमारे आजू बाजू के ये परिसर के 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 डब्ल्यू कॉलेज है उनके लड़के, छत्रपति शिवाजी विद्यालय उनके लड़के, वो छात्र सब, और ग्राम पालिके में जो हमारा प्राथमिक विद्यालय है उनके विद्यार्थी छोटे, वो सब लोग आज इधर आए.
लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
सहकार, शिक्षण, शेती या व्यवसायामध्ये संपूर्ण Nashik जिल्ह्यामध्ये कृषी क्रांती करून या Nashik जिल्ह्याला विकासाच्या विकासाची जी दिशा दिली ते पद्मश्री कर्मवीर काकासाहेब वाघ यांच्या कर्मभूमीमध्ये या रानवड गावी, या रानवड गावची लोकसंख्या सुमारे चार हजार आणि ह्या रानवडगाव परिसरामध्ये आई भवानी टेकडी या निसर्गरम्य परिसरामध्ये रानवड ग्रामपंचायत रानवड रानवडच्या सरपंच सौ संगीताताई गायकवाड यांच्या कामकाजाच्या माध्यमातून आणि कार्यकारी मंडळ रानवड ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने या रानवड गावी लघु पाटबंधारे विभाग नाशिक यांच्या वतीने जो काही तलावाचे अत्यंत सुशोभीकरण आणि उत्कृष्ट काम रेणुका माता बांधकाम संस्था सारोळे थडी यांच्या वतीने पाच लक्ष रुपयाचे काम पूर्ण झाले. काम इतकं उत्कृष्ट आणि छान झाले की परिसरामध्ये एक पर्यटनाला वाव मिळाली आणि या परिसरामध्ये ज्या काही शैक्षणिक संस्था आहे, कर्मवीर काकासाहेब वाघ असेल, छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय असेल आणि प्राथमिक जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा असतील, या शाळेतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी अत्यंत उत्कृष्टपणे पर्यटनासाठी ठिकाण एकदम हक्काचं असं निर्माण झालं आणि ह्या परिसरामध्ये एक सुशोभीकरणाच्या माध्यमातून एक वेगळं असं समाजामध्ये मेसेज गेला आणि प्रत्येक ज्येष्ठ नागरिक असेल, सैन्य भरतीसाठी सराव करणारे विद्यार्थी असेल, यांच्यासाठी ज्या काही सुविधा आहे त्याही सुविधा या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये झालेल्या आहे. यापुढे त्या मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात येतील आणि या ठिकाणी एक अत्यंत उत्कृष्ट असं सर्व समाजासाठी या ठिकाणी पर्यटनासाठी एक उत्कृष्ट ठिकाण रानवड ग्रामपंचायतने या ठिकाणी केलेलं आहे.
आमचे रानवड येथील जय भवानी तुळजा मंदिर टेकडी आहे, त्या टेकडीचं नैसर्गिक टेकडीचं पंधरा वर्षापूर्वी साधा तलाव होता, त्याचं आम्ही मोठ्या ह्याच्यात रूपांतर करून कॉन्ट्रॅक्टर विशाल नागरे आणि रोहित शिंदे कॉन्ट्रॅक्टर या दोघांनी आमच्या इथे आम्ही जे थोडं पर्यटनाच्या नावाखाली जे तलावाचं काम केलं, अति उत्कृष्ट काम केलं आणि त्या तलावाला एक भव्य स्वरूप निर्माण करून दिलं. आणि येथील आमच्या परिसरातील शालेय विद्यार्थी म्हणा किंवा वृद्ध ज्येष्ठ नागरिक यांना एक विरंगुळा किंवा एक नैसर्गिक आनंद घेण्याचा खूप मोठा इथं फायदा होईल. आणि मी अशी विनंती करतो का आम्ही येत्या या तलावाच्या भोवती शासनाने जर अजून काही निधी दिला तर आम्ही अजून ग्रीन हे व्यायामशाळा टाकू, अजून आजूबाजूला गार्डन उभा करू. आमच्याकडे पंचावन्न एकर क्षेत्र आहे, त्याच्यामुळे ती काही अडचण येणार नाही. आणि चारी बाजूने सुशोभीकरण आणि लाईटची व्यवस्था जर दिली तर रात्री आमचे पोलीस डिपार्टमेंट असेल, आर्मीमधील विद्यार्थी असतील, त्यांच्यासाठी आम्ही व्यायामाला आणि या ट्रॅक याच्यावरून ट्रॅक करून त्या मुलांना व्यायाम आणि रनिंग व्यवस्था होईल.
तिल जातील संकटेही सोडू नको तू साथ र. एकजुटीन लढूया सारे घेऊन हाती हात र.
धुळगी पेटली उरी, तेवत ठेवू वातर, स्वाभिमानी लढवय्या ही शेतकऱ्याची जात ही.
छोट्याशा तलावाचं रूपांतर आपण इथं खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात केलं आणि या ठिकाणी आज लघु पाटबंधारे खाते असेल, रानवड ग्रामपंचायत असेल, सी ओ मॅडम मित्तल यांच्या संयुक्त सगळं विद्यमानाने या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने या तलावाचं व या ठिकाणी पर्य पर्यटन स्थळ स्थापन करण्याचं उद्दिष्ट साजरं झालं आहे. आणि आज या ठिकाणी सर्व आमचे छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय हाय हायस्कूल असेल, तिथे कर्मवीर काकासाहेब वाघ शाळा असेल आणि आमच्या गावातील शाळा सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेत. भविष्यामध्ये सगळ्यांना या ठिकाणी अतिशय चांगली सोय व्हावी.
पडू दे ठिणगी लागू दे वनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
निश्चितच या ठिकाणी आम्ही आठवड्यातून किंवा पंधरवाड्यातून एकदा विद्यार्थी या ठिकाणी भेट देतील किंवा वनभोजनासारखे कार्यक्रम या ठिकाणी निश्चितच आपल्याला घेता येईल आणि त्यामुळे चांगल्या प्रकारे इथे पर्यटनाला वाव मिळेल. मी मध्ये सरपंच आणि बॉडीशी बोलल्यानंतर त्यांनी असंही सांगितलं की या ठिकाणी आम्ही या जलाशयामध्ये एक स्पीडबोट ठेवणार आहे आणि त्या स्पीडबोटच्या माध्यमातून निश्चितच जास्तीत जास्त पर्यटक या ठिकाणी आकर्षित होतील. तर मी रानवड ग्रामपंचायतीला याबाबत धन्यवाद देतो.
आई भवानी टेकडीवरील भवानी माता मंदिराशेजारी रानवड ग्रामपंचायत रानवड यांच्या वतीने गाव तळे यांचे सुशोभीकरण लघु पाटबंधारे विभाग नाशिक यांच्या वतीने झाले. त्यामुळे शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सैन्य भरतीसाठी सराव करण्यासाठी विद्यार्थी यांना टँक तयार झाला व पर्यटनासाठी अत्यंत चांगली सोय झाली.
रानवड या ठिकाणी जे भवानी माता मंदिराचा परिसर जो आहे, टेकडी जी आहे, तर त्या टेकडीच्या परिसरामध्ये जो तलाव होता हा पूर्वीपासूनचा होता, परंतु तो पूर्णपणे बुजलेला होता आणि त्या तलावाचं खोलीकरण, साठवण, बंधारा हे माननीय जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल मॅडम यांच्या संकल्पनेतून त्या आणि लघु पाटबंधारे विभागाच्या मार्फत या साठवण तलावाचं खोलीकरण आणि साठवण क्षमतेचं हे हा प्रकल्प विशाल नागरे गव्हर्नमेंट कॉ कॉन्ट्रॅक्टर आणि रोहित शिंदे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर यांच्या माध्यमातून ग्रामपंचायतनी प्रस्ताव पाठवल्यानंतर त्यांना हे काम मिळालं. हे काम मिळत असताना त्यांनी या तलावाचं साठवण, त्यानंतर सुशोभीकरण अत्यंत कल्पकतेनं इथं प्रत्येकाला काय काय देता येईल यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न करून म्हणजे टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ असं काहीतरी त्यांनी इथं करण्याचा प्रयत्न केला. मग ते या भवानी माता मंदिराच्या परिसरात असणारे मोठमोठाले दगड असतील, ते दगड आणून त्यांना व्यवस्थित त्यांची हे करून मांडणी करून त्याच्यावर कलर वगैरे ते करून म्हणजे निसर्गातील पशुपक्ष्यांचे, सरपटणाऱ्या प्राण्यांची चित्र काढली. चित्र काढत असताना इथं परिसरातील तरुणांना, बाकीच्या शेतकऱ्यांना, इतरांना जे प्रेरणादायक संदेश देण्या देण्यासाठी त्यांनी काही स्लोगन वगैरे टाकले. हे करत असताना दररोज सकाळी किंवा संध्याकाळी जे वयोवृद्ध असतील, तरुण असतील, तर ते जॉगिंगसाठी येत असताना त्यांना पेवर ब्लॉक बसून आणि चालण्यासाठी एकदम व्यवस्थित हे केलं. किंवा मग आर्मी भरती असेल, पोलीस भरती असेल, व्यायामासाठी त्यांनी काही व्यायामाचे सिंगल बार, डबल बार आणि इतरही व्यायामाच्या प्रकारामध्ये त्यांनी म्हणजे बरंचसं हे केलं आहे. पर्यटकांना बसण्यासाठी बाकांची व्यवस्था केली, झाडं लावले, कारण त्यांचा झाडांवर खूप प्रेम होतं, तर त्यांनी परिसरात अगोदरच जे लावलेले झाडं त्यांचं सुशोभीकरण केलं. भविष्यातही त्यांचा असा मानस आहे का ही या परिसरामध्ये ग्रामपंचायतची भरपूर अशी जागा उपलब्ध असल्यामुळं इथं भविष्यात भरपूर काही करता येईल आणि या पंचक्रोशीतील नागरिकांना म्हणजे खूप मोठी सेवेची संधी उपलब्ध करून ते देतील. नंतर या तलावाचा इथं आजूबाजूच्या परिसरातील किमान पाच सहा किलोमीटरच्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना या पाण्याचा शेतीसाठी खूप मोठा उपयोग होणार आहे. शेतीच्या विहिरीसाठी याचं पर्क्युलेशनद्वारे विहिरीच्या पाण्याची पातळीही वाढणार आहे. म्हणजे हा जो आशिमा मित्तल मॅडमनी ज्या जिल्हा परिषदेच्या सी ओ आहेत त्यांची जी संकल्पना होती, तर ती संकल्पना ही शंभर टक्के यशस्वी होणार आहे यात तीळ मात्र शंका नाही. आणि जिल्हा परिषदेचे लघु पाटबंधारे विभागाचे जे काही अधिकारी असतील त्यांनी अत्यंत तळमळतेनं आणि अत्यंत मार्गदर्शन करून वेळोवेळी मार्गदर्शन करून या ठिकाणी अजून चांगलं काय करता येईल, अजून चांगलं काय करता येईल यासाठी त्यांनी उत्तम पद्धतीने मार्गदर्शन केलं.
गावातील सर्व नागरिकांना संध्याकाळच्या वेळेला वॉकिंग असो, मॉर्निंगच्या वेळेला वॉकिंग असो, तसेच पोलीस भरतीसाठी तयारी करणारे, आर्मी भरतीसाठी तयारी करणारे जी काही युवक युवती आहेत त्यांच्यासाठीही व्यायामाची व्यवस्था जर आपण अजून चांगल्या प्रकारे केली तर याला अजून उत्तेजन मिळेल.
आमचा हेतू एकच आहे, आम्ही आहे कॉन्ट्रॅक्टर. कॉन्ट्रॅक्टरांचा हेतू एकच असतो की कसं तुम्हाला एखाद्या गावात तुम्ही काम हाती घेतलं, ते काम तुम्ही कशा रीतीने चांगलं कसं पार पाडू शकतात व तुमच्या कामाच्या मार्फत तुम्ही लोकांना कसं चांगलं उपलब्ध करून देतात, हा आमचा हेतू प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात असतो. व त्याचप्रमाणे आम्ही या गावात या गावाचं आम्हाला मोठं सहकार्य लाभल्यामुळे आमच्याकडनं आम्हाला जेवढं मोलाचं सहकार्य करता येईल तेवढं आम्ही नक्कीच प्रयत्न केला व कामाच्या निधीपेक्षा पण आम्हाला जेवढं काही आमच्या सोय म मर्जीने जेवढं काही करता आलं तेवढं आम्ही नक्कीच या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. या श या प्रोजेक्टच्या जवळच एक मंदिर आहे, तसेच आजूबाजूला टेकडी आहे. या ठिकाणून मोठमोठे दगड आणून दगडांना सुशोभीकरण करून त्यावरती मग चित्र काढणे, झाडं लावणे, येथील शाळेतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी आर्मी आहे, पोलीस भरतीचे विद्यार्थी आहे, यांना व्यायाम प्रकारासाठी मोठे खांब वगैरे लावण्यात आले. व त्याचप्रकारे या गावातील जे काही नागरिक आहे यांना सकाळी फिरण्यासाठी या ठिकाणी आम्ही प्युअर ब्लॉक बसून त्यांना जॉगिंगची पण या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून दिली. व येथील जे जवळपासचे शाळा कॉलेजेस आहे त्यांना एक वनभोजन म्हणून एक कसा उपक्रम या ठिकाणी राबवता येईल या ठिकाणी आम्ही ते प्रयत्न केलेला आहे. व त्याच प्रकारे एक पर्यटन म्हणून या ठिकाणाची नक्कीच या ठिकाणी ओळख निर्माण होईल अशी मला नक्कीच खात्री वाटते.